समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आमनापूर येथे अंकलखोप जिल्हा परिषद गटातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सुदीप गडदे, आमनापूर पंचायत समिती गणाचे उमेदवार वैभव उगळे तसेच अंकलखोप पंचायत समिती गणाचे उमेदवार जितेश बनसोडे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. काँग्रेस पक्षाचा आचार, विचार आणि प्रचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने या भागात राबवलेल्या विविध विकास कामांची माहिती देण्यात आली. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण व मूलभूत सुविधांच्या माध्यमातून झालेल्या विकासामुळे जनतेमध्ये काँग्रेस पक्षाबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. नुकत्याच पार पडलेल्या या प्रचार रॅली दरम्यान आमनापूर येथे काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे जोरदार आवाहन करण्यात आले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलेल्या विकास कामांमुळे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या प्रचार रॅलीमुळे संपूर्ण अंकलखोप जिल्हा परिषद गटात काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आणि या प्रचाराच्या निमित्तानं आज आमनापूरमध्ये काँग्रेस पक्षाचा प्रचार अतिशय उत्साहात सुरू आहे. काँग्रेस पक्षाचे नेतृत्व आदरणीय विश्वजित कदम साहेब यांनी या भागाचा, परिसराचा अतिशय मोठा असा विकास कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या पश्चात अगदी त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून या मतदारसंघाला न्याय द्यायचं काम त्यांनी नेहमीच केलं आणि हा मतदारसंघ सर्वांगीण विकासामध्ये अगदी महाराष्ट्रामध्ये अग्रेसर म्हणलं तर वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीचं काम आमचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं आहे. आणि त्याचबरोबर ह्या गावचे विकास पुरुष म्हणून जे संबोधले जायचे कैलासवासी प्राध्यापक राम उगळे सर यांनी या परिसराचा, या गावाचा अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून विकास केला. हे गाव अगदी दळणवळणाच्या दृष्टीनं, आर्थिक दृष्टीनं, या गावातली सांस्कृतिक, सांप्रदायिक, ज्या सर्व सामाजिक सर्वच गोष्टीनं समृद्ध करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्याच पावलापावलावरती आज पाव ठेवून वैभवदादा उगळे पंचायत समिती आमनापूर गणातून उमेदवारी लढवत आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद गटातून दर्याप्पा गडदे यांचे चिरंजीव सुदीप भैया गडदे, त्याचबरोबर नागठाणे गटातून आमचे नितेश बनसोडे हे उमेदवारी लढवत आहेत. तर काँग्रेस पक्षाला या जिल्हा परिषद गटातून अतिशय उत्साहित असा प्रतिसाद आहे, कारण की या भागाचा, या परिसराचा कायापालट काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नेहमीच होत आला आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा होणार आहे. तरी हा जो प्रचार सुरू आहे. या प्रचारामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर आज तरुण पिढी जितक्या सक्षमपणे या प्रचारात सहभाग आहे, त्याच पद्धतीने या प्रचारामध्ये ज्येष्ठ मार्गदर्शक, वयोवृद्ध लोक या प्रचारामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत. कारण की काँग्रेसचा विचार, काँग्रेसचा आचार आणि प्रचार हे ध्येय या ज्येष्ठ जुन्या माणसांनी या नवीन पिढीला त्यांच्या माध्यमातून दिलाच आणि तो विचार पुढे नेण्यासाठीच वैभवदादा आणि सुदीप भैया यांना आपण चांगल्या मताने निवडून आणायचे यासाठी ही सर्व मंडळी अतिशय जल्लोषात, उत्साहात या प्रचाराच्या निमित्तानं बाहेर पडलेली आहे. आणि आम्हा सर्वांना खात्री आहे की येणाऱ्या ह्या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य जनतेतून मिळेल आणि काँग्रेस पक्ष या तालुक्यातील सर्वच गटामध्ये अतिशय उच्चांक मताने निवडून येईल अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे आणि तसा मतदारांचा आम्हाला सहकार्यही आहे. तर हा जो भागाचा जो विकास आहे तो विकासाचा गाडा डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून असाच पुढे चालत राहणार आहे. यासाठी सर्व जनता आम्हा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे अशी आम्हा सर्वांना जाणवते. त्याच पद्धतीने आम्ही घरोघरी आमचा प्रचार, आमचं चिन्ह पोहोचवण्याचं काम करत आहोत. आम्हाला नक्की आशा आहे की आम्ही या निवडणुकीमध्ये चांगल्या मताने निवडून येऊ.
नमस्कार. सध्या मी आमनापूरमधून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारादरम्यान आमची प्रचार फेरी चालू आहे. या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन गणामध्ये पतंगरावजी कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्यानंतर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा कायापालट करण्याचे काम या कदम कुटुंबियांनी केलं. त्याचबरोबर प्राध्यापक रामभाऊ उगळे यांनी कदम कुटुंबियासाठी आणि काँग्रेस पक्षासाठी अहोरात्र कष्ट घेऊन काँग्रेसचं हा बालेकिल्ला अभेद्य राखण्याचं काम केलं. या परिसरामध्ये अनेक विकासाची आणि लोकोपयोगी कामं कदम कुटुंबियांनी आणि उगळे सरांच्या नेतृत्वाखाली केली. याचबरोबर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचं आमचे वैभवदादा उगळे हेही या गावचा आणि या परिसराचा विकास करण्याचे काम करत आहेत. त्यामुळं आम्हाला निश्चित खात्री आहे की जिल्हा परिषद दोन गण आणि अंकलखोप जिल्हा परिषद गट हे सुदीप दर्यापा गडदे आणि वैभवदादा आणि बनसोडे हे उमेदवार निश्चितपणे विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर सर्वच या मतदारसंघातून लोकांचे भरपूर असा प्रतिसाद मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला निश्चित खात्री आहे की हे दोन तिन्ही उमेदवार काँग्रेसचे निश्चितपणे निवडून येतील.
त्याची खात्री 100% आहे. आम्हाला मत मागायला लागायची सुद्धा गरज नाही. जिथं जिथं जाईल तिथं लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. दोन्ही उमेदवार आमचे चांगले आहेत आणि काँग्रेस पक्षाचं इथं काम असल्यामुळं हा काँग्रेसचा बालेकिल्ला विश्वजित कदम साहेबांच्या नावावरती, विश्वजित कदम साहेबांचं नाव काम इथं सगळं असल्यामुळं इथं विजय हा काँग्रेस पक्षाचा 100% झाल्यातच जमा आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.